Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यात वर्षभर गहू कसा साठवायचा ते पाहणार आहोत. अगदी अशा प्रकारे तुम्ही वर्षभर गहू साठवून ठेवू शकताय. अगदी कीड वगैरे बिलकुल नाही लागत. आपण नैसर्गिक पद्धतीनेच हा गहू साठवणार आहे, बोरिक पावडर किंवा इंजेक्शनचा वापर न करता, कारण आपण हा गहू धुवून वगैरे वापरत नसल्यामुळं बोरिक पावडर वगैरे पोटात जाण्याचे चान्स असतात, म्हणून आपण हा कसा साठवायचा ते पाहणार आहे. त्याच्यासाठी मी इथं पन्नास किलो गहू घेतलेला आहे. तुम्ही हा तुमचा जेवढा गहू असेल तसा तो स्वच्छ करून घ्यायचा. पाहू शकता अशा प्रकारे सर्व चाळणीने चाळून घ्यायचा. त्याच्यामध्ये काय कचरा असेल ते काढून घ्यायचे. सर्व छान प्रकारे चेक करून बघायचं, जर त्याच्यामध्ये काय कचरा वगैरे सापडला तर तो काढायचा आणि चाळणीने पूर्ण चाळून घ्यायचा, म्हणजे चुकून त्याच्यामध्ये एखादा किडा वगैरे असेल तर तो निघून जाईल. म्हणून सर्व छान प्रकारे असा गहू आपण सर्व नीट करून घ्यायचा. इथं मी सर्व अशा प्रकारे गहू चाळून घेणार आहे. चाळणीने सर्व गहू चाळून घ्यायचा. एखादा त्याच्यामध्ये खराब लागला असेल गहू तर तो काढून घ्यायचा. अशा प्रकारे मी इथं पूर्ण पन्नास किलो हे गहू स्वच्छ करून घेतलेले आहे. सर्व चाळणीने काढलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा बारीक कचरा असतो तो सर्व क्लीन केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दीडशे एम एल एंडेल तेल घेणार आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं एंडेल तेल घेऊ शकताय. मी आता एंडेल तेल पन्नास किलोला दीडशे एम एलची बॉटल घेतलेली आहे. त्यातला अर्ध मी घातलेला आहे. सर्व घरावरती अशा प्रकारे पूर्णपणे छान प्रकारे टाकून घ्यायचं आणि पूर्ण अशा प्रकारे सर्व छान प्रकारे सर्व गव्हाला एंडेल तेल लावून घ्यायचं. पाहू शकता अशा प्रकारे कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं, चोळून छान प्रकारे प्रत्येक गव्हाला लागला पाहिजे. छान अशा प्रकारे तुम्ही सर्व गव्हाला एंडेल तेल लावून घ्यायचं. अगदी तेल भरपूर वापरायचं. एंडेल खा तेल खाल्ल्यामुळं बिलकुल काही त्रास होत नाही, उलटी ते आपल्याला शरीरासाठी चांगलंच असतं. त्यामुळे तुम्ही पूर्ण मी इथं पन्नास किलो कट्ट्यासाठी दीडशे एम एलची पूर्ण बॉटल वापरणार आहे. अर्धा अर्धा करत मी पूर्णपणे सर्व गव्हाला अशा प्रकारे लावून घ्यायचं. सर्व छान एकसारखं मिक्स करत राहायचं आणि सर्व छान प्रकारे लावून घेणार आहे. पाहू शकताय सर्व असं मी एंडेल तेल लावलेलं आहे. सर्व गव्हाला छान लागलेलं आहे. पूर्ण खालीपर्यंत सर्व गव्हांना एकत्र करत राहायचं आणि सर्व छान प्रकारे लावल्यानंतर आता आपण ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये हे भरणार आहे. तुम्ही जी क गव्हाची कोठळी मिळते त्याच्यामध्ये ठेवू शकताय. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्या भांड्यामध्ये तुम्ही हे स्टोअर करू शकताय. मी अशा प्रकारे हे ॲल्युमिनियमचे डबे आहेत त्याच्यामध्ये सर्व गहू भरणार आहे. पाहू शकताय गहू मी थोडासा खालीच भरलेला आहे. पूर्ण पूर्ण वरपर्यंत पॅक भरायचा नाही, थोडीशी हवा खेळती राहायला पाहिजे म्हणून तो जो डब्याचा कस असतो तेवढाच भरायचा आणि झाकण पूर्णपणे पॅक लावून आपण हे गहू वर्षभरासाठी अशा प्रकारे स्टोअर करून ठेवायचे. बिलकुल किडा नाही लागत. अशा प्रकारे गहू नक्की स्टोअर करून बघा. Thank you.